नमस्कार, आज आपण आलो आहोत शांतीबन वृद्धाश्रम, बेवारस बेघर लोकांसाठी जे पूर्ण हक्काचं घर आम्ही तिथे त्यांच्यासाठी दिलेलं आहे अशा ठिकाणी. अ, शांतीबन जे अ, एक अनाथ आश्रम नसून ते पूर्ण आपल्या हक्काचं अनाथांसाठी बनवलेलं घर आहे, जिथे आम्ही पूर्ण प्रेमाची ऊब, प्रेमाची सावली आणि त्यांना एक हक्काचं घर आदराने देतो. गेले कित्येक वर्ष जे नातेवाईकांनी एक्सेप्ट केलं नाहीये, नातेवाईकांनी बेवारस म्हणून रोडमध्ये सोडलंय, ससून हॉस्पिटलमध्ये बाहेर सोडलेलं आहे, अशा बेघर बांधवांसाठी कित्येक वर्ष शांतीबन संस्था काम करतेय आणि येथील पूर्ण स्टाफ, मी स्वतः संस्थापिका अनिता देवकर खूप आदराने, खूप चांगल्या प्रकारे त्यांना या पूर्ण बिल्डिंगमध्ये हक्काचं घर मिळवून देण्याचं काम करत आहोत. त्यांच्यासाठी अन्न व निवारा, पूर्ण बेड, बाथरूम अटॅच अशा खूप साऱ्या चांगल्या सर्व्हिसेस इथे प्रोव्हाइड केल्या जातात. या संस्थेला कोणतीही मदत नाहीये, आम्ही स्वबळावरती ही संस्था चालवतो. जर कोणाला काही मदत करायची असेल तर आमच्या निराधारांना नक्कीच मदत करा. बेवारस बेघर बांधवांसाठी मदतीचा हात पुढे करा आणि अ, तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा नक्कीच तुमचा अमूल्य वेळ आमच्या संस्थेसाठी द्या, त्यांच्यासोबत वेळ घालवा. आणि या संस्थेमध्ये खूप वृद्ध लोक, वयोवृद्ध लोक, महिला, पुरुष आणि काही मुलं मुली जे मनोरुग्ण, थोडेसे फॅमिलीने एक्सेप्ट न केलेले असे लोक आहेत, तर त्यांना आपण एक आधार देण्याचं काम करूया. आमच्यासोबतच तुम्हीही कनेक्ट राहा आणि प्रत्येकाला आधार देण्याचं काम करा, असं मी एक आव्हान सगळ्यांना करते. ज्यांना जितकं शक्य होईल, अगदी एक रुपयापासनं तुम्ही गुगल पे, फोन पे द्वारे या संस्थेचा आमचा स्कॅनर आहे त्याच्यावरती स्कॅन करू शकता.